Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. सरदार आवळे फाउंडेशनच्या वतीने हेरले गावातील पहिले मॅरेथॉन स्पर्धेचे आयोजन. हातकणंगले तालुक्यातील हेरले येथे रोहन आवळे यांच्या वाढदिवसानिमित्त हेरले गावामधील पहिले मॅरेथॉन स्पर्धा आयोजित करण्यात आले होते. या स्पर्धेचे आयोजन सरदार आवळे फाउंडेशन व विघ्नहर्ता तरुण मंडळ रेशन डॅश ग्रुप यांच्या वतीने करण्यात आले होते. सरदार आवळे फाउंडेशन हे विद्यार्थ्यांना कलागुणांना वाव देण्यासाठी कायम अग्रेसर असते. यासाठी हेरले गावामध्ये पहिली मॅरेथॉन स्पर्धा माळबाग सिद्धेश्वर नगर येथे आयोजित करण्यात आली होती. या मॅरेथॉन स्पर्धेत गावातील व बाहेर गावातील मुला मुलींनी स्पर्धकांनी सहभाग नोंदवला होता. यामध्ये मुलींच्या स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांक स्नेहल खरात, द्वितीय क्रमांक श्रेया पाटील, तृतीय क्रमांक अमृता हेळवे, चौथा क्रमांक जुबेन मुल्ला व पाचवा क्रमांक नंदिनी जयस्वाल यांनी पटकावला. तर मुलांमध्ये प्रथम क्रमांक अनिकेत शिंगारे रुकडी, द्वितीय क्रमांक पृथ्वीराज पवार वारणानगर, तृतीय क्रमांक सागर शेळके कागल, चौथा क्रमांक धर्मा आझाद सांगली, पाचवा क्रमांक शिवम कोष्टी वारणानगर यांनी पटकावला. यावेळी सर्व विजेत्यांचे मान्यवरांच्या हस्ते सन्मान चिन्ह व मेडल व रोख रक्कम अशी पारितोषिक देण्यात आले होते. यावेळी सरदार आवळे, गोविंदा आवळे, हिरालाल कुरणे, बाजीराव कटकोळे, इब्राहिम खतीब, सग्राम रुईकर, बतवेल कदम, सुरेश कदम, पत्रकार समीर पेंढारी, सुकुमार लोखंडे, डेव्हिड लोखंडे, विशाल आवळे, पापालाल पठाण, सागर कराले, मंडळाचे कार्यकर्ते सह अन्य नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. न्यूज चॅनल नेटवर्क सह.
पाच क्रमांकावरती नंदिनी जयस्वाल यांनी आपली स्पर्धा समाप्त केली. मॅरेथॉन ही कंटिन्युटी असते स्पर्धेमध्ये भाग. सांगितलास. दक्ष आवळे यांनी स्टेजवरती यायचं आहे. श्रेया पाटील सरदार आवळे फाउंडेशनच्या वतीनं रोख रक्कम, मेडल तसेच रोख रक्कम तसेच पारितोषिक या ठिकाणी देत आहोत. स्नेहल खरात स्नेहल खरात यांनी या स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांक.
जे महिला स्पर्धक आहेत त्यांनी कृपया या ठिकाणी उपस्थित राहायचं आहे. सर्वांना विनंती आहे. मुलींच्या ज्या स्पर्धा संपन्न झालेल्या आहेत त्यामधील जे विजेते स्पर्धक आहेत आणि सहभागी स्पर्धक आहेत त्यांनी कृपया मंचावरती.
Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. जाहिराती व बातमीसाठी आजच न्यूज चॅनलशी संपर्क साधा. ऐंशी सत्याऐंशी आठशे वीस आठशे सत्त्याण्णव.